राज्यात अनेक शेतकरी आपापल्या शेतीत वेगवेगळे प्रयोग करत असतात. अहमदनगर जिल्ह्यातील Sangamner तालुक्यातले Satish Kanawade हे त्यापैकीच एक. कानवडे पारंपरिक शेती करतात. चाळीस एकरात त्यांची डाळिंब बाग देखील आहे. त्यासोबत दीड एकरात जवळपास एक हजार वनौषधींची लागवड त्यांनी केली आहे. आयुर्वेदाचं महत्त्व त्यांनी ओळखलंय आणि भविष्यावरती यावर आधारित कृषी पर्यटन केंद्र उभारण्याचाही त्यांचा मानस आहे.
हे आहेत Satish Kanawade, डाळिंब उत्पादनातलं अग्रेसर नाव. Sangamner तालुक्यातील सावरगाव चोळ गावचे प्रगतिशील शेतकरी. लहानपणापासूनच त्यांना वनौषधी, आयुर्वेदाचं आकर्षण होतं. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण होताच कानवडे यांनी नोकरी करण्यापेक्षा शेती करण्याचा निर्णय घेतला. वडिलोपार्जित शेतीमध्ये ऊसासोबतच डाळिंब पीक ते घेऊ लागले. आपली जुनी वनौषधींची आवड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती.
सुरुवातीला पाच एकर डाळिंब लावलं, नंतर दहा एकर, असं करत करत जवळपास पन्नास एकरपर्यंत डाळिंबची लागवड मी केली. आणि मग जो माझा इंटरेस्ट होता की Ayurvedic शेती करायची, आणि मग मागच्या वर्षी निर्णय घेतला की आपण Ayurvedic वनस्पतींची लागवड करायची. आणि येत्या जूनमध्ये मी Ayurvedic वनस्पतींची लागवड करायला सुरुवात केली. त्यामध्ये अडचण अशी आली की रोपं काही फारसे उपलब्ध नसायची. मग नाशिकला मी माहिती घेतली, पुण्याला माहिती घेतली, कोकणामध्ये काही गुजरातवरून काही रोपं मिळवले आणि काही मित्र असतील कोणाला फोन करून, काही विद्यापीठामध्ये आपले मोकाट सर आहेत बॉटनी डिपार्टमेंटचे, त्यांचे संपर्क करून, असं वेगवेगळ्या माध्यमातून जवळपास या आत्ता ह्या ठिकाणी माझ्याकडे शंभर प्रकारचे Ayurvedic वनस्पतींचे प्रकार आणि आठशे रोपं मी लागवड केलेली आहे.
प्रयोग म्हणून त्यांनी वनौषधींची लागवड केली आहे. भविष्यात आयुर्वेदाशिवाय पर्याय नाही असं Satish Kanawade यांचं ठाम मत आहे. रासायनिक खतांच्या अवाजवी वापरामुळे मानवाचं आरोग्य धोक्यात आल्याचं ते सांगतायत. वनौषधींची लागवड आणि त्याला सेंद्रिय शेतीची जोड दिली तर जमीन आणि मानवी आरोग्य सुधारेल असा त्यांना विश्वास वाटतो. कृषी पर्यटनाला आयुर्वेदाची जोड देण्याचा त्यांचा मानस आहे.
याच्यामध्ये उत्पन्न आहे पण थोडा उशीर आहे, कारण आता हे हे कसं हा माझा डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आहे, याच्यामध्ये मला ॲग्रो टुरिझम करायचं आहे भविष्यामध्ये आणि ॲग्रो टुरिझम करताना त्याला आयुर्वेदाची जोड द्यायची आहे.
म्हणजे माझं नियोजन असं आहे की इथं आल्यानंतर आपण माणसाला समजा डायबिटीस आहे, एखाद्याला बी पीचा त्रास आहे किंवा आणखी काही वेगवेगळे आजार आहेत, त्याला आपण Ayurvedic उपचार करायचे. ते ज्याचे उपचार करता ते वनस्पती पण दाखवायची आणि बाकी आपण जे इथं फळझाडं लावले आहेत त्याचं फळाचं सेवन पण करायचं. आणि इथं मी जवळपास भाजीपाल्याचे देशी वाण का जे भारतामध्ये आता लुप्त होत चाललेत. आपल्या वालवडचे आपण किती जनरली सर्वांना एक किंवा दोन प्रकार माहीत आहेत, पण वालवडचे पंधरा वीस प्रकार आपल्या भारत देशामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये त्याचे पूर्वी होते, ते आता लुप्त होत चालले. त्याचं मी कलेक्शन करून त्याचं इथं मी लागवड केली, त्याचं बियाणं मी आता तयार केलेलं आहे, तुम्हाला मी बियाणं दाखवतो. आणि याच्यामध्ये जो खरा कस आहे, हे जर तुम्ही आपल्या देशी वाण जर तुम्ही खाले, सेंद्रिय पद्धतीने पिकून जर खाला तर मला वाटतं तुमची रोगप्रतिकारक शक्ती निश्चित वाढेल.
गेल्या वर्षीपासून दीड एकराचा हा पट्टा प्रयोगशाळाच बनलाय. यात अनेक दुर्मिळ Ayurvedic वनस्पतींचाही समावेश आहे. आज त्यांच्याकडे अडुळसा, अक्कलकाडा, आंबे हळद, अश्वगंधा, गुळवेल, शतावरी, सर्पगंधा, वेखंड अशा शंभर प्रकारच्या वनौषधींची आठशे रोपं आहेत. हा प्रयोग यशस्वी होईल अशी त्यांना खात्री आहे. त्यासाठी वाट पाहण्याची कानवडे यांची तयारी आहे. नितीन ओझा, ABP MAJHA, Sangamner.